यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा जेव्हा समाजामध्ये दुष्ट प्रवृत्ती वाढल्या तेव्हा तेव्हा त्यांचा नाश करण्यासाठी महापुरुषांनी जन्म घेतला. इतिहास साक्षीला आहे. ज्यावेळी मुघलांनी महाराष्ट्र काबीज करायचा प्रयत्न केला तेव्हा शिवाजी महाराजांनी हिंदूंना एकत्र करून महाराष्ट्र वाचवला. ज्यावेळी ब्रिटिशांनी देश काबीज करायचा प्रयत्न केला तेव्हा स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन देशाचं रक्षण केलं. शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या रक्ताने पावन झालेली ही भारतभूमी जपण्यासाठी वेळोवेळी हिंदू एकत्र आले. सध्या भारतात कट्टर जिहादी कीड पसरू लागली आहे. वेळीच या किडीचा बंदोबस्त केला नाही तर आपला देश संकटात येईल. आणि एक भारतीय म्हणून मला खात्री आहे की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हेच ही कीड मिटवू शकतात. पण हिंदूंनी एकत्र यायला हवं आणि मोदींना साथ द्यायला हवी.